होणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी यवतमाळ जिल्ह्यातील 7 पैकी 3 जागा राष्ट्रवादी अजित पवार गट मागत आहे. त्यामध्ये यवतमाळ, दिग्रस आणि पुसद या विधानसभेचा समावेश असल्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते अमोल मीटकरी यांनी सांगितले.
सुरू आहे.
सध्याच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी इथे होते. आमचे प्रदेश उपाध्यक्ष घोईखेडकर साहेब पण आजच्या मिटिंगला होते. त्यांना पण आमच्याकडे आता सध्या हक्काचा एक पुसद हा मतदारसंघ आहे. त्या व्यतिरिक्त आम्ही आणखी 2 मतदारसंघाची मागणी या ठिकाणी करतो आहोत आणि आमचा प्रयत्न आहे की यवतमाळ जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांनी 3 विधानसभा लढवावा.
दादा, आज जयंत पाटील यांनी सांगितलं की मुख्यमंत्री आमचाच. या संदर्भात.
मी म्हणतो आता मुख्यमंत्री आमचाच. माझ्या घरी गणपतीत जे देखावा सादर झाला त्या 2024ला राष्ट्रवादीचेच नेतृत्वात महाराष्ट्राचा मुख्यमंत्री ठरेल ही माझी अपेक्षा आहे. तशी जयंत पाटील साहेबांना अपेक्षा आहे. त्याच्यामुळे त्यांच्या अपेक्षा आहेत, साहेब मोठे आहेत शेवटी. फक्त जयंत पाटील साहेबांना मुख्यमंत्री पदात म्हणजे करताना काही अडचण कोणाकडून निर्माण होऊ शकते हे साहेबांना पण माहीत आहे. निवडणुका होईपर्यंत साहेब तिकडे राहतात की आणखी कोणता निर्णय घेतात हे मात्र येणारा काळ तुम्हाला सांगेल.
जयंत पाटलांनी असं म्हटलंय की भाजपचं नुकसान अजितदादांच्या येण्यामुळे झालेलं आहे, त्यामुळे आगामी निवडणुकांमध्ये काही काळासाठी दादांना बाजूला ठेवलं जाईल आणि निवडणुकीनंतर पुन्हा एकत्र घेतलं जाईल.
आता सुखानं तिघंजणं नांदतायत, त्यांनी नांदावं. महायुती आम्ही आमच्या पद्धतीने, जसं तुमच्या म्हणजे महाविकास आघाडीमध्ये आलबेल नाही तसं महायुतीत त्या पद्धतीने चांगला आलबेल आहे. त्याच्यामुळे भाजपला आम्ही नको आहोत की आणखी काय आहे हे आता शेवटी महायुती ठरवेल. साहेबांनी बोलावं, तो त्यांचा अधिकार आहे. पण मला विश्वास आहे की ज्या पद्धतीने नेरेटिव्ह सेट झाले होते लोकसभेला ते आता धुवून निघतील आणि विधानसभेच्या वेळी मात्र आम्ही महायुती म्हणून जनतेच्या ज्या काही इच्छा अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्यास पात्र ठरून आगामी काळात महायुतीचं सरकार बनवू.